श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच दिवाळीचा सण सुरू होणार आहे आणि त्यापूर्वी आपण घराची योग्य प्रकारे साफसफाई करतो. बऱ्याचदा साफसफाई करताना आपण अशा काही गोष्टी पुन्हा घरात ठेवतो ज्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता जी आहे तर ती सहज प्रवेश करते. दिवाळीच्या काळात घराच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्यायला हवी. तर दिवाळीपूर्वी घरातून कोणत्या वस्तू फेकून द्यायला हव्यात त्याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. लवकरच दिवाळीचा सण सुरू होणार आहे, त्यापूर्वी आपण घराची योग्य प्रकारे साफसफाई करणार आहोत. तर यंदा बघा, दिवाळी अर्थात ह्या वसुबारसपासून दिवाळी ही सुरू होत असते आणि या आधीच आपल्याला घराची साफसफाई जी आहे तर ती करायची आहे. या दिवशी काही नियमांचं पालन केल्यानं देवी लक्ष्मी घरात आगमन होतं, त्यामुळे व्यक्तीला कधीच पैशाची कमतरता भासत नाही. दिवाळीच्या काळात घराच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्यायला हवी. दिवाळीपूर्वी घरातून काही वस्तू ज्या आहेत तर त्या फेकून द्यायला हव्यात. तर त्यातील सर्वात पहिली वस्तू म्हणजे तुटलेला आरसा असेल किंवा तुटलेली भांडी असतील तर बघा, घरामध्ये तुटलेला आरसा ठेवल्यानं नकारात्मक ऊर्जा पसरते, तसेच अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामुळे दिवाळीपूर्वीच तुटलेला आरसा किंवा घड्याळ जरी असेल, घ बंद पडलेलं घड्याळ असेल किंवा बघा तुम्ही वापरत नाही आणि ते क खूप दिवसापासून घड्याळ बंद पडलेलं असेल तर त्याला तुम्ही सेल टाकून घेऊ शकता, परंतु बंद घड्याळ घरात ठेवणं देखील नकारात्मकतेचं कारण आहे. तर अशा काही वस्तू आहे तर ती देखील या घरातून बाहेर काढायची आहे. यानंतर घरात किंवा मंदिरात कोणत्याही देवाची तुटलेली मूर्ती असेल किंवा फोटो असेल फाटलेला तर तो देखील तुम्ही विधिवत विसर्जन त्याचं दिवाळीपूर्वीच करायचं आहे. तुटलेली मूर्ती घरात ठेवणं देखील अशुभ मानलं जातं, यामुळे तुम्हाला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो लागू शकतो. यानंतर गंजलेल्या वस्तू, गंजलेल्या लोखंडाच्या वस्तू घरात ठेवू नका. बघा, असं म्हटलं जातं की यामुळे घरात नकारात्मक परिणाम होतात. आणि तसेच घरामध्ये बघा टेबल खुर्चीसारख्या न वापरणाऱ्या गोष्टी देखील तुम्ही फेकून द्याव्यात, जेणेकरून त्या गंज पकडलेल्या आहे, दिवसेंदिवस त्या पडून आहेत आणि त्याचा वापर देखील होत नाही. तर किंवा तुम्ही बघा त्याला पुन्हा पेंट करू शकता किंवा वा वापरण्यायोग्य करून तुम्ही वापरू शकता, परंतु अशाच गंज जर प लागलेला आहे आणि असंच ठेवून दिले असं करू नका. त्यानंतर बघा चप्पल, फाटलेले शूज असतील, चप्पल असतील तुटलेल्या, तर बघा बुटांच्या कपाटात फाटलेले शूज असतील, काही जे काही असतील ते देखील तुम्हाला दिवाळीपूर्वीच घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. किंवा तुम्ही बघा ते शिवून आणून वापरण्यासारखे असतील तर शिवून घ्या आणि ते वापरू शकता, परंतु उगाचच कपाटात असे फाटलेले बूट किंवा चप्पल ठेवू नका. यामुळे घरात सतत भांडणं होतात, आर्थिक चणचण भासते आणि घरात नकारात्मक ऊर्जा देखील तयार होत असते. त्यानंतर बघा दुसरी वस्तू म्हणजे कपडे. फाटके कपडे असतील, दिवाळी म्हटलं तर आपण नवीन वस्तूंची खरेदी करत असतो, नवीन कपडे देखील खरेदी करत असतो. तर बघा आधीचे कपडे जर फाटलेले असतील, तुम्ही वापरत नसाल किंवा तुम्हाला ते होत नसतील तर तुम्ही ते वापर बघा कुणाला तरी वापरायला द्या, किंवा जास्तच फाटलेले असतील तुम्ही तर बघा तुम्ही फेकून द्यायचे आहे. परंतु असे काही फाटलेल्या व कपडे देखील घरामध्ये ठेवू नका, यामुळे घरात नकारात्मकता जी आहे तर ती पसरत असते. त्याचबरोबर बंद पडलेल्या इलेक्ट्रिक वस्तू आपण बघा त्या देखील घरात साठवून ठेवू नका. बंद पडलेल्या इलेक्ट्रिक वस्तूंमुळे काय होतं, आपण कानकूस करतो पण त्याने घरात नकारात्मकता जी आहे तर ती साचत असते. जसं की जुना रेडिओ आहे, टी व्ही आहे, बघा हा हेही ठेवू नका. घ त्याचबरोबर बघा सर्व दरवाजे फर्निचरमध्ये गंज जर पकडला असेल, आवाज येत असेल तर त्यात बघा तुम्ही त्याची काळजी घ्यायची आहे, साफ करायचं आहे. दिवाळीपूर्वीच फर्निचर आणि इतर वस्तूंची दुरुस्ती करा. पलंग तुटलेला असेल तर तो देखील वापरू नका, त्यामुळे वैवाहिक जीवनात वाईट परिणाम होत असतो. घरामध्ये ठेवलेले जुने तुटलेली भांडी असतील, खेळणी असतील, सजावटीच्या काही वस्तू असतील, कपडे असतील, चप्पल असतील, फाटलेल्या चादरी त्वरित घरातून बाहेर फेकून द्या. दिवाळीला गेल्या वर्षीचे दिवे लाव लावू नका. किमान नवीन पाच तरी खरेदी करून ते मातीचे दिवे आणायचे आहे आणि ते वापरायचे आहे. घरात बघा बंद पडलेली घड्याळ वापरू नयेत, त्यामुळे बंद पडलेलं घड्याळ घरात ठेवू नका. घड्याळ हे वेळ दाखवते, त्यामुळे त्याला शास्त्रात विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बंद घड्याळ माणसाच्या प्रगतीची वेळही थांबवते असं म्हटलं जातं. दिवाळीची स्वच्छता करताना तुटलेले फ्लॉवर पॉट असेल, निसर्गचित्र असतील, काही फ्रेम असतील, जर त्या तुटलेल्या असतील त्या तर त्या ल लवकरच तुम्ही घराच्या बाहेर काढायच्या आहे. त्यामुळे या वस्तू नक्कीच फेकून द्या. तसेच किचन किचन म्हणजेच लक्ष्मी असते आणि अन्नपूर्णा तिथे वास करत असते. तिथे जर तुमचे काही बुरशी आलेल्या काही चटण्या असतील, खूप दिवसाचं लोणचं खराब झालेलं असेल, ब्रेड खूप दिवसाचं राहून गेलेलं असेल, अशा काही वस्तू असतील, त्याचबरोबर चिर गेलेली भांडी असतील तर ती देखील तुम्हाला घराच्या बाहेर काढायची आहेत, जेणेकरून माता लक्ष्मी हिचं आगमन होणार आहे आणि त्यापूर्वीच घराची स्वच्छता ही नीटनेटकी करायची आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.